अध्ययन निष्पत्ती. 067203. निरीक्षणक्षम गुणधर्मांच्या आधारे पदार्थ, सजीव व प्रक्रिया यांचे वर्गीकरण करतात. उदाहरणार्थ रेषीय, वर्तुळाकार, नियतकालिक अशी गती इत्यादी. वर्ग सहावा, विषय सामान्य विज्ञान, घटक 9, गती व गतीचे प्रकार. आपल्या रोजच्या जीवनात अनेक वस्तूंमध्ये हालचाल होताना दिसते. हालचाल होणाऱ्या वस्तू गतिमान आहेत असे आपण म्हणतो. उदाहरणार्थ आकाशात उडणारे विमान, पायाने उडवलेला फुटबॉल, मातीच्या गोळ्याला आकार देण्यासाठी फिरणारे चाक. निरीक्षण करणाऱ्याला एखादी वस्तू सतत जागा बदलत असताना दिसत असेल तर ती वस्तू गतिमान आहे असे म्हणतात. वस्तूचे विस्थापन म्हणजे स्थान बदलणे होय. गतिमान वस्तूचे सतत विस्थापन होत असते. वस्तूचे ठराविक वेळेत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होत असलेले विस्थापन याला वस्तूची गती म्हणतात. वस्तूंना प्राप्त झालेली गती ही वेगवेगळ्या प्रकारची असते. चला तर मग आता आपण गतीचे वेगवेगळे प्रकार अभ्यासूया. गतीचे प्रकार. रेषीय गती, रेषीय एकसमान गती, आंदोलित गती, वर्तुळाकार गती, नियतकालिक गती व यादृच्छिक गती असे गतीचे निरनिराळे प्रकार आहेत. रेल्वेगाडी व रस्त्यावरून येणारी जाणारी गतिमान वाहने ही एका सरळ रेषेत अथवा एकाच दिशेने येत असतात. यावरून एकाच रेषेत वस्तूचे विस्थापन होत असेल तर त्या वस्तूची गती रेषीय आहे असे आपण म्हणतो. संचलन करणाऱ्या सैनिकांची गती आणि घसरगुंडीवरून घसरणाऱ्या मुलीची गती ही रेषीय गतीची उदाहरणे आहेत. परंतु या दोन्ही गतीची तुलना केल्यास यात फरक असल्याचे समजते. संचलन करणाऱ्या सैनिकांची गती ही सतत एकसारखी असते, त्यात थोडाही बदल दिसत नाही. परंतु घसरगुंडीवरून घसरणाऱ्या मुलीची गती मात्र एकसारखी दिसून येत नाही. मुलगी घसरगुंडीवरून वेगाने खाली येते कारण तिची गती सतत वाढत जाते.
सैनिकांच्या संचलनाची गती ही रेषीय एकसमान गती आहे, तर घसरगुंडीवरून घसरणाऱ्या मुलीची गती रेषीय असमान गती आहे. विमानाच्या उड्डाणादरम्यानची गती आणि बंदुकीतून सुटलेल्या गोळीची गती हे देखील रेषीय असमान गतीची उदाहरणे आहेत. रेषीय गतीचे प्रकार. रेषीय एकसमान गती व रेषीय असमान गती हे रेषीय गतीचे दोन प्रमुख प्रकार आहेत. चला त्याच्याबद्दल जाणून घेऊया. रेषीय एकसमान गती. एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर जेव्हा सतत सारखेच असते तेव्हा त्या गतीला रेषीय एकसमान गती असे म्हणतात. रेषीय असमान गती. एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर जेव्हा सतत बदलते तेव्हा त्या गतीस रेषीय असमान गती असे म्हणतात. आता आपण नैकरेषीय गतीविषयी जाणून घेऊया. एका सरळ रेषेत न जाणाऱ्या वस्तूच्या गतीस नैकरेषीय गती म्हणतात. या गतीचे विविध प्रकार आहेत. चला त्यांचे प्रकार अभ्यासूया. आंदोलित गती. जेव्हा झोपाळ्यावर झोका घेतो तेव्हा झोपाळा नेहमी एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे परत येतो. एक फेरी पूर्ण करण्यासाठी झोपाळ्याला साधारणपणे सारखाच वेळ लागतो. झोपाळ्याच्या या हेलकाव्याला आंदोलन असे म्हणतात. आंदोलनामुळे प्राप्त झालेल्या गतीस आंदोलित गती म्हणतात. घड्याळाचा फिरणारा लंबक, पक्ष्यांच्या पंखांची हालचाल ही देखील आंदोलित गतीची उदाहरणे आहेत. आंदोलित गतीनंतर आपण नैकरेषीय गतीचा पुढचा प्रकार अभ्यासूया. वर्तुळाकार गती. आपल्या घराच्या भिंतीवर असलेल्या घड्याळाचे नीट निरीक्षण केल्यास घड्याळाचे काटे वर्तुळाकार फिरत असल्याचे आपल्याला दिसतात. पंख्यांची पाती ही देखील वर्तुळाकार मार्गाने फिरतात. वर्तुळाकार मार्गाने असलेल्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. नियतकालिक गती. घड्याळाचा मिनिट काटा बरोबर 60 मिनिटात एक फेरी पूर्ण करतो, तर मेरीगो राऊंडसुद्धा ठराविक वेळेतच एक फेरी पूर्ण करतो. ज्या गतीमध्ये गतिमान वस्तू ठराविक वेळेनंतर एका विशिष्ट बिंदूतून पुन्हा पुन्हा जाते त्या गतीला नियतकालिक गती म्हणतात. पृथ्वीची स्वतःभोवती फिरण्याची गती व सूर्यमालेतील ग्रहांची सूर्याभोवती फिरण्याची गती ही नियतकालिक गतीचीच उदाहरणे आहेत. नियतकालिक गतीचा अभ्यास केल्यानंतर आता आपण गतीचा पुढचा प्रकार पाहू.
यादृच्छिक गती. बागेतील फुलपाखराच्या मागे धावताना तुम्ही एका निश्चित मार्गावरून किंवा एकाच दिशेने धावता का? नक्कीच नाही. फुलपाखरू सतत एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जाते. त्याच्या गतीला कोणतीच निश्चित दिशा नसते. अशा गतीला यादृच्छिक गती म्हणतात. ज्या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. फुटबॉलच्या खेळातील खेळाडूंची गती आणि भटकी जनावरे यांची गती ही यादृच्छिक गतीची उदाहरणे आहेत.